नमस्कार मंडळी, सत्य हे नाकारता येतं पण सत्याचे परिणाम मात्र नाकारता येत नाहीत असं म्हणतात. त्याही पुढे जाऊन मी सांगेन की सत्याचे परिणाम इतके भयंकर असतात की शेवटी सत्य हे स्वीकारावं लागतं. त्याचं उदाहरण नुकतंच घडलेलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी अखेर सत्य स्वीकारलेलं आहे आणि हे सत्य त्यांनी आपल्या पक्षाबद्दल स्वीकारलेलं नाही, तर त्यांचा मित्रपक्ष उबाठा सेनेबद्दलही त्यांनी ते सत्य मान्य केलेलं आहे. कोल्हापूरमधील एका कार्यक्रमात सुप्रिया सुळे म्हणाल्या की मी संसदेत म्हणजे लोकसभेत धैर्यशील माने यांना गमतीने सांगत असते की तुमचा पक्ष फुटला कारण तुम्ही वेळ देत नाही आणि आमचा पक्ष फुटला कारण आम्ही अति वेळ देतो. सुप्रिया सुळे यांनी अर्थातच गमतीशीर असा हा किस्सा सांगितला, हसत हसत सांगितला, पण त्यातून त्यांनी सत्य अखेर स्वीकारलं हे स्पष्ट होतं. आपला पक्ष अति वेळ दिल्यामुळे फुटला हे सत्य आहे आणि ते सत्य सुप्रिया सुळे यांनी स्वीकारलं. अर्थात त्यांनी अप्रत्यक्षरित्या आपले वडील म्हणजेच शरद पवार यांच्यावर टीका केली आणि ही टीका करताना त्यांनी अर्थातच पवार साहेबांचं नाव घेतलं नाही, पण त्यांनी मात्र हे जाणून दिलं की वेळेपेक्षा जास्त वेळ लुडबुड केली की पक्ष फुटतो आणि हे सुप्रिया सुळे यांनी सांगितलं. तसंच उद्धव ठाकरे यांनाही टोला हाणला की तुम्ही वेळ देत नाही आणि म्हणून तुमचा पक्ष फुटलेला आहे. म्हणजे वेळ देणं आणि अति वेळ देणं याचा सुवर्णमध्य साधायला हवा असं सुप्रिया सुळे यांना अप्रत्यक्षरित्या सांगायचं होतं. आणि सुप्रिया सुळे हे जे काही म्हणाल्या त्यात नक्कीच सत्य लपलेलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार हे लुडबुड करत असतात, हे आता वयस्क झालेले आहेत, त्यांनी शांत बसावं, तरुणांना पुढे येऊ द्यावं, ही कैफियत त्यांचे पुतणे अर्थातच अजित पवार यांनी मांडली होती. अजित पवार यांचा आक्षेप काय होता, तर शरद पवार हे तरुण नेतृत्वाला पुढे येऊ देत नाहीत, आपल्याला पुढे येऊ देत नाहीत, हा त्यांचा आक्षेप होता. आणि त्या आक्षेपामुळेच त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सोडला.
आणि प्रत्यक्ष पक्षावर दावा करून तो पक्ष आपल्या ताब्यात घेतला. मंडळी, ही खरी अडचण होती. शरद पवार यांचं आता वय झालेलं आहे. अशा वेळेस अजित पवारांची अपेक्षा होती की आता पक्षाची सगळी सूत्र अजित आपल्याकडे काका देतील आणि काका आपण काय काम करतोय याचं निरीक्षण करतील, आपल्याला मार्गदर्शन करतील. पण शरद पवार मात्र गप्प बसलेले नाही. आजही ते तितक्याच धडाडीने काम करत असतात, लुडबुड करत असतात, जर अजित पवारांचं ऐकायचं तर. आणि हे अजित पवारांना अपेक्षित नव्हतं. अजित पवारांना अपेक्षा होती की किमान महाराष्ट्राचं प्रदेशाध्यक्षपद आपल्याला मिळेल. ज्या वेळेस लोक माझ्या सांगाती या शरद पवारांच्या आत्मचरित्रपर पुस्तकाचं प्रकाशन झालं, त्यावेळेस शरद पवारांनी सांगितलं होतं, आता मी थांबतो, सक्रिय राजकारणातून मागे हटतो. त्यावेळेस अजित पवारांची अपेक्षा होती की आता काका बाजूला होतील आणि पक्षाचा भार हा आपल्याकडे येईल. पण शरद पवारांनी ते होऊ दिलं नाही. कार्यकर्त्यांचा जोर पुढे करत शरद पवारांनी पुन्हा पक्षाचा अध्यक्षपद हे आपल्याकडेच ठेवलं आणि ती अजित पवारांची घोर निराशा होती. इकडे अजित पवारांना अनेक वेळा सांगितलं की काकांनी अनेक वेळा मला पुढे केलं आणि तोंडघशी पाडलं. ज्या वेळेस पक्षाची सगळी सूत्र माझ्याकडे देण्याची वेळ आली होती त्यावेळेस काकांनी ती येऊ दिली नाहीत. आणि सुप्रिया सुळे जे म्हणतात ना की अधिक लक्ष दिलं, म्हणजे अधिकची लुडबुड केली, ती ती लुडबुड होती. आणि त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फुटला. त्याची दोन शकलं झाली. मूळ राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवारांकडे गेली आणि दुसरी म्हणजे ही शरद पवारांकडे राहिली. आता गंमत अशी आहे मित्रांनो की हे सत्य होतं, पण सुप्रियाताईंनी ते सत्य त्यावेळेस स्वीकारलेलं नाही, त्यावेळेस स्वीकारलं नाही. अजित पवारांनी काकांच्या पाठीत खंजीर खुपसला वगैरे वगैरे बरंच झालं, त्यांनी गद्दारी केली बरंच झालं. सुप्रिया सुळे यांनी अजित पवारांवर टोकाची टीका केली, पण सत्य होतं काकांची जास्त लुडबुड.
आणि ते सत्य होतं, ते स्वीकारलं नाही, त्याचे परिणाम दिसू लागले. आणि ते परिणाम मित्रांनो विधानसभा निवडणुकीत मोठ्या प्रमाणात दिसले. आणि ते परिणाम इतके भयंकर होते की आज शरद पवार यांची कन्या तिलाही सत्य स्वीकारावं लागलं. आपल्या वडिलांनी अपेक्षेपेक्षा जास्त लुडबुड केली आणि म्हणून आपला पक्ष फुटला असं सुप्रिया सुळेंना अप्रत्यक्षरित्या का होईना सांगावं लागलं. आणि ते सत्य होतं, ते अखेर सुप्रिया सुळेंनी मान्य केलं. दुसरं, सुप्रिया सुळे म्हणतात धैर्यशील मानेंना, ते अर्थातच शिवसेनेचे आहेत, त्यांना म्हणतात की तुम्ही लक्ष दिलं नाही, हेही सत्य होत. जेव्हा एकनाथ शिंदे हे मूळ शिवसेनेतून बाहेर पडून त्यांनी शिवसेनेवर दावा केला आणि शिवसेनेवर ताबा मिळवला, त्यावेळेस सुप्रिया सुळे, त्यांचे वडील शरद पवार यांनी शिंदे आणि त्यांच्या सोबत गेलेल्या आमदारांना गद्दार म्हटलं, आणि ह्यांनी कसं चुकीचं केलेलं आहे हेच ही दोघं सांगत होते. त्यावेळेस हे सत्य नाकारत होते आणि ते सत्य होतं की नेतृत्वाने कार्यकर्त्यांकडे लक्ष दिलं नाही, हे सत्य होतं. पण ते सत्य स्वीकारलं नाही म्हणून सत्याचे परिणाम काही दिसत नाहीत असं नाही मित्रांनो, तेही दिसायला लागलेत. विधानसभा निवडणूक आणि त्यानंतर आता उबाठा सेनेला जी ओटी लागलेली आहे त्यातून त्या सत्याचे परिणाम दिसत आहेत. आणि हे परिणाम इतके भयंकर आहेत की शेवटी सुप्रिया सुळेंना सत्य स्वीकारावं लागलं आणि ते सत्य उद्धव ठाकरेंना सांगावं लागलं की सत्य हे आहे की तुम्ही कार्यकर्त्यांकडे लक्ष दिलं नाही, त्यांना काय हवंय काय नको आहे हे पाहिलं नाही, त्यांना वाऱ्यावर सोडलं आणि म्हणून तुमचा पक्ष फुटला. मंडळी, सत्य हे कधीच लपून राहत नाही, कधीच लपून राहत नाही. ते कधी ना कधीतरी मान्य करावं लागते. आणि मग राजकारणासारखं क्षेत्र का असेना, जिथे सत्याला लपवण्याची शर्यत लागलेली असते, त्या राजकारणात देखील कालांतराने सत्य मान्य करावं लागतं. आणि हेच सुप्रियाताईंच्या या वक्तव्यातून उघड होतं. मंडळी, आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, Lakshyavedhला सबस्क्राईब करा. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.